नमस्कार, पेन्शनवाढीबाबत नवीन अपडेट आलेले आहे. सविस्तर बातमी पाहूयात, पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग ती बातमी काय आहे पाहूयात. नमस्कार मित्रांनो, कर्मचारी निवृत्तीवेतन योजना 1995 पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये वाढ करणे हे भारत सरकारसमोरील आर्थिक आव्हानच नाही, उलट ती एक नैतिक जबाबदारीही आहे. आयुष्याच्या पहिल्या वर्षात देशाच्या विकासात मोलाचे योगदान देणारे हे निवृत्तीवेतनधारक आता समाजात सन्मान आणि प्रतिष्ठित जीवनाचे हक्कदार आहेत. पेन्शनमध्ये वाढ हे पेन्शनधारकांची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्याचे एक साधन बनेल. याबाबत सर्वोच्च न्यायालयानेही आपल्या निर्णयात म्हटले आहे, पेन्शनधारकांचा सन्मान राखण्यासाठी वेळोवेळी पेन्शनमध्ये वाढ करणे आवश्यक आहे. पेन्शनधारकांसाठी विशेष तरतूद करावी. ज्येष्ठ नागरिक हा आपल्या समाजाचा वारसा. त्यांना त्यांच्या मुलांवर अवलंबून न राहता स्वतंत्र आणि प्रतिष्ठित जीवन जगण्याचा अधिकार आहे. यापैकी अनेक पेन्शनधारकांना वय आणि आरोग्याशी संबंधित आव्हानांचा सामना करावा लागत आहे आणि त्यांच्याशी निष्पक्ष आणि आदराने वागण्याची अपेक्षा आहे. न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचना असूनही त्यांची स्थिती सुधारण्यासाठी सरकार कोणतीही ठोस पावले उचलत नाही. या ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक तो दिलासा मिळावा यासाठी आगामी अर्थसंकल्पात विशेष तरतूद करणे गरजेचे आहे. आनंदी पेन्शनधारक ही देशाची संपत्ती आहे. आनंदी आणि निरोगी निवृत्तीवेतनधारक त्यांच्या निवृत्तीनंतरच नव्हे तर समाजासाठी मौल्यवान असतात. किंबहुना त्याही देशाची संपत्तीच. जगातील अनेक लोकशाही देश पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी अनेक पुढाकार घेतात, पण भारतात या दिशेने प्रगतीचा वेग खूपच कमी आहे. भारत सरकारनेही याबाबत ठोस पावले उचलण्याची वेळ आली आहे. सामाजिक सुरक्षा मजबूत करणे, पेन्शनधारकांना विविध सामाजिक सुरक्षा योजनांमध्ये समाविष्ट केले जावे, जेणेकरून त्यांना समाजात सुरक्षित आणि सन्माननीय जीवन जगता येईल. चळवळ आणि मागण्या. कर्मचारी पेन्शन योजना 1995 पेन्शनधारकांनी 6, 7 आणि 8 ऑगस्ट 2024 रोजी दिल्लीत संसदेसमोर निदर्शने केली. त्यांना 9,000 रुपये पेन्शन आणि महागाई भत्ता मिळावा अशी त्यांची मागणी होती. जोपर्यंत त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत ते सरकारवर दबाव कायम ठेवणार आहेत. धन्यवाद.